navapur तालुक्यातील चरणमाळ घाटात पंचवीस एक दोन हजार बावीस रोजी मंगळवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास साखरेने भरलेला ट्रकचा अपघात झाला. चालक व सहचालक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार साखरेने भरलेला ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जे अठ्ठ्याहत्तर त्रेपन्न ताराबाद वरून गुजरात राज्यात अहमदाबाद येथे जात असताना चरणमाळ घाटातील तीव्र उतारावर एक्सेल ब्रेकिंग फुटल्याने ट्रक अनियंत्रित झाल्याने अपघात झाला आहे. हा ट्रक घाटातील तीव्र वळणावर पलटी होऊन कोसळला. या झालेल्या भीषण अपघातात ट्रकचे दोन भाग झाले आहेत. ट्रक चालक प्रताप शंकर चव्हाण वय तीस, राहणार सेदवा, मध्य प्रदेश, ट्रकच्या केबिनमध्ये अडकला होता. तर सहचालक संतोष इर्ला मेहता वय वीस, राहणार सेदवा यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील यांच्या पथकाने क्रेन व गॅस कटरच्या साहाय्याने रेस्क्यू ऑपरेशन करून ट्रक चालकाला तब्बल चार तासांनी बाहेर काढले असता घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिकेचे डॉक्टर हेमंत पवार, पायलट लादरेस गावित, प्रवीण गावित यांनी प्राथमिक उपचार करून उपचारासाठी navapur जिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघातात ट्रक पूर्ण चेंदामेंदा झाला आहे. घटनास्थळी साखरेचे पोते घाटात जिकडे तिकडे पडलेले होते. अपघातात साखरेचे मोठे नुकसान झाले आहे. चरणमाळ घाटात महिन्याभरात दहा ते बारा अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले आहेत, तर काहींना कायमची अपंगत्व आले आहेत. तरी संबंधित प्रशासन चरणमाळ घाटातील अपघातग्रस्त वळणावर उपाययोजना करताना दिसून येत नाही. प्रियेश गावित सह प्रतीक्षा वसावे, Star Lokshakti News, navapur.